Welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत मातीच्या भांड्यामधली व्हेज बिर्याणी. तर 2 वाटी तांदूळ घेतले स्वच्छ पाण्याने धुवून, त्याच्यानंतर दही घेतलं, मसाले टाकले, कांदा मिरची वगैरे काप करून घेतले. त्या दह्यामध्ये आपण पनीरला मिक्स करून घेतलं आणि त्याला फ्राय करून घेतले. नंतर एकीकडे आपण सोयाबीनच्या वड्या उकडून घेतल्यात, आलू फ्राय करून घेतलेत. मातीची हंडी ठेवली, हंडीमध्ये आपण तेल टाकलं, मिरच्या, जिरं, सोप, कांदा वगैरे टाकून छानपैकी त्याला फ्राय करून घेतलं आहे. हा मसाला टाकला, याच्यामध्ये आहे लसण, सांबार, कोथिंबीरची पेस्ट आहे ती आणि थोडेसे तिखट मसाले टाकलेत घरगुती आपले. ग्लास पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये तांदूळ टाकले. नंतर आपण आपला मसाला मिक्स करून घेतला, त्यामध्ये शिजवलेले ते फ्राय केलेले पनीर टाकले, सोयाबीनच्या वड्या टाकल्यात, नंतर फ्राय केलेले आलू पण टाकले. आपला तांदूळ शिजून झाला आहे. नंतर त्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि हंडीमध्ये टाकलं. त्याला छान प्रकारे सेट केलं आणि 10 मिनिटांसाठी ते बंद करून ठेवलं. त्यावर छानपैकी झाकण ठेवायचं. 10 मिनटं झाले आहेत. आपली बिर्याणी बनली का बघूया. छान प्रकारे अशी झाली आहे. आता आपली व्हेज बिर्याणी खाण्यासाठी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला पण आवडलं असल्यास तुम्ही पण अशी बिर्याणी जरूर ट्राय करून बघा.